कुत्र्याला माणसाचा जवळ जवळचा मित्र म्हणतात. त्याला कारणही तसेच आहे. मानव इतिहासातील महत्त्वाच्या क्षणाचा तो साक्षीदार आहे, सोबती सुद्धा आहे. मानवाने पहिल्यांदा शेतीची सुरुवात केली तेव्हा हा कुत्रा त्यांच्या सोबत होता. शेळ्या मेंढ्यांना घेऊन पृथ्वीतलावर पहिले वहिले लो शेतकरी पश्चिम आशियातून बाहेर पडले तेव्हा त्यांच्याबरोबर कुत्रेही होते, असे वैज्ञानिकांनी सिद्ध सिद्ध केले आहे. संशोधकांना सापडलेल्या पुराव्यानुसार वरून सिद्ध होते की उत्क्रांतीच्या टप्प्यात लांडग्यासमोरच पुढे वेगवेगळ्या जातीच्या कुत्र्यांची निर्मिती झाली. मध्यपूर्वेत माणसाने सुपीक जमिनीवर शेतीची सुरुवात केली. यात आजच्या आधुनिक Iran, Syria, Lebanon, Jordan, Israel आणि इजिप्त याचा समावेश आहे. कुत्रा पाळणाऱ्यांना मृत्यूचा आणि हृदयरोगाचा धोका कमी असतो. कुत्र्यांवर हृदय शस्त्रक्रिया वृद्ध दाम्पत्याने केली, अकरा हजार खर्च. शेतीआधी मानवाचे पूर्वज शिकार करून गुजराण करायचे. शेतीचा शोध लागल्यावर ते काही एका ठिकाणी स्थायिक झाले आणि गहू, जव, डाळी यांचं पीक घेऊ लागले. याच दरम्यान त्यांनी जंगली गायी, मेंढ्या आणि डुकरांना माणसाळलं. जवळपास नऊ हजार वर्षांपूर्वी ते आपलं शेतीचं ज्ञान आणि त्यांचे पाळीव प्राणी घेऊन युरो युरोप आणि आशियात दाखल झाले. यावेळी त्यांच्या बरोबर कुत्रेही होते. मानव उत्क्रांतीचा हा इतिहास आपल्याला माहीत आहे. मानव मात्र मानवाचा युरोप आणि आशिया प्रवासात त्यांच्यासोबत कुत्रे देखील होते, हे नवीन अभ्यासातून सिद्ध झालं आहे. युरोप आणि आशियातल्या काही ऐतिहासिक ठिकाणांवरून कुत्र्यांच्या अवशेषांचा डीएनएचा अभ्यास करून हा निष्कर्ष काढण्यात आला आहे. त्यावरून पूर्वी माणसासोबत कुत्रेही भटकत असल्याचं सिद्ध होतं. फ्रान्समधील रेस विद्यापीठातले डॉक्टर मॉर्गन ऑलिव्हियर सांगतात, मानव कुत्रे यांचा इतिहास एकमेकांत गुंतलेला आहे. मानवाने युरोपात पाय ठेवला तेव्हा कुत्रेही त्यांच्या मागोमाग गेले. मानव आणि कुत्री एकत्र असाय असायचे हे आम्ही सिद्ध करून दाखवलं आहे. आता तुम प्रत्येकाला वाटतंय लांडग्यातच आणि कुत्र्याचं रूपांतर कसं झालं, तर पाहूयात. लांडग्यापासून कुत्र्याच्या उत्क्रांतीची ही प्रक्रिया फार गुंतागुंतीची आहे. जवळपास वीस ते चाळीस वर्षांपूर्वी जंगली लांगड्या लांडग्यांना मानवाने माणसाळलं. तेव्हापासून त्यांच्यात बदल होत गेले आणि कुत्री विकसित झाली. हजारो मैल अंतरावर असलेल्या लांडग्याच्या दोन वेगवेगळ्या जातींपासून कुत्री निर्माण झाल्याचा अंदाज आहे. माणसाने अनेक वर्षे पाळल्यामुळे लांडग्याचे वर्तन आणि त्यांच्या जनुकामध्ये बदल होत गेले आणि आजच्या आधुनिक युगातल्या कुत्र्यांचा जन्म झाला. जेव्हा मानवासोबत युरोपात आलेल्या कुत्र्यांच्या युरोपात आलेल्या आधीच असलेल्या कुत्र्यांशी संबंध आला तेव्हा नव्याने जन्माला आलेल्या येणाऱ्या कुत्र्याचा जीन पूल बदलला. गेल्या अनेक शतकांतल्या प्रजननाच्या प्रक्रियेत कुत्र्यांचा जीव जीवचे गुणधर्म अधिकाधिक बदलत गेले. आजच्या आधुनिक युगात जी कुत्री आपल्याला दिसतात ती मानवाच्या प्रवासात त्यांची सोबत करणाऱ्या पूर्वीच्या कुत्र्यांपेक्षा खूप वेगळी आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि त्यात ह्या व्हिडिओमध्ये काय काय चुका झाल्यात ते पण नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा.